राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दोस्तांनो, एक दीड वर्षापूर्वी माझ्या जीवनात असा होता का मी पण मोबाईलवर दुसऱ्यांचं चॅनल पाहायचो, यूट्यूबचे चॅनल पाहायचो, दुसऱ्यांचं ब्लॉगचा व्हिडिओ, अनेक व्हिडिओ, गीतांचे व्हिडिओ पाहायचो. कोणाचे 10,000 सबस्क्रायबर, कोणाचे 1 लाख, कोणाचे 5,000, असं भरपूर व्हिडिओ पाहायचो मी. मग मी पण एक स्वप्न मला ठेवला होता मित्रांनो का असा आपला पण एक चॅनल असावा. पण मला मोबाईलमध्ये एडिटिंग जमत नव्हती, मला बोलता येत नव्हता. मग मी एक मित्राकडून मला शिकलो, मी एक मित्रांना मला शिकवला का असा बोलायचा, असा करायचा, तुझ्याजवळ कले, तू बोल. मग मी एक गीतांचा चॅनल काढला होता. मग नंतर हळूहळू तो पण मॉनिटाईज झाला. आणि नंतर मी काही जे व्हिडिओ पाहायचो ना त्या टायमाला मग मी ब्लॉगचा व्हिडिओ पाहायचो, तर मी पण ब्लॉग काढावा असं मला पण वाटला मित्रांनो. आणि मग मी हा ब्लॉगचा चॅनल चालू केला. पण चालू करायच्या टायमाला ना भरपूर त्याच्यात मला सामोरं जायला लागला, काही गोष्टी सामोरं जायला लागला मित्रांनो. लोकांच्या टीका, व्हिडिओ चांगलं न बनवणे, ह्या गोष्टीला मला मी सामोरं गेलो मित्रांनो. आणि मला पण चॅनल बनवल्या बनवल्या 5-50 व्हिडिओ बनवलं. त्या टायमाला मला पण असं वाटायचा कधी आपला चॅनल ह्या लोकांना आणि मॉनिटाईज होईल, यांचं मॉनिटाईज चॅनल मी पाहायचो ना. तर मित्रांनो असा झाला नशिबानं असा साथ दिली मला का एक 100 एक व्हिडिओ झालं. आणि तिथून जे चॅनल ग्रोथ झाला ना मित्रांनो, तर हळूहळू हळूहळू सबस्क्रायबर वाढत लागले, सबस्क्रायबर वाढत गेलं, वॉच टाईम वाढत गेला आणि मित्रांनो चॅनल ग्रोथच होत गेला. मग लय चांगला वाटला मित्रांनो, एकदम चांगला वाटला. आणि मी ज्या टायमाला 500 सबस्क्रायबर झालं होतं ना मला, त्या टायमाला एक व्हिडिओ बनवला होता का 500 सबस्क्रायबर पूर्ण आपल्यासाठी मी बनवला होता मित्रांनो. आणि त्या टायमाला तो एक व्हिडिओ मी आपल्यासमोर सादर केला होता. तर त्या टायमाला 500 सबस्क्रायबर झालं म्हणजे लय मोठी गोष्ट वाटली मित्रांनो. असं वाटलं का आता आपला चॅनल मॉनिटाईज होईल लवकरच, म्हणजे आपला चॅनल मॉनिटाईज होतोय बा असं वाटलं मित्रांनो. न मग मित्र पण सपोर्ट करायचे, एक एक सबस्क्रायबर वाढायचा, एक व्हिडिओ टाकला का एक सबस्क्रायबर वाढायचा, 2 सबस्क्रायबर वाढायचं. आणि मित्रांनो मजल दर मजल करीत करीत असा करता करता चॅनल मॉनिटाईज झाला. 8 ते 9 महिने लागलं मला चॅनल मॉनिटाईज व्हायला मित्रांनो. आणि 8-9 महिन्यांना माझा चॅनल मॉनिटाईज झाला. मग नंतर मी व्हेरीफाय केला, मला गुगल पिन आला. $10 झाल्यानंतर गुगल पिन आला मित्रांनो. तो पण व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला होता. आणि आज वेळ अशी, आनंदाची वेळ अशी आहे मित्रांनो सांगायची का 5000 सबस्क्रायबर एक एक करून हे 5000 सबस्क्रायबर मी पूर्ण केलं मित्रांनो. इतका मस्त वाटला मित्रांनो. पण यासाठी आहे ना मित्रांनो भरपूर मेहनत केली, आपल्यासमोर मी किती मेहनत केली आणि अजूनही करतो आहे. ही मेहनत करत असताना ना मित्रांनो लय त्रास होतो आहे. आता आपल्याला माहिती आहे, आमचे ब्लॉगर मित्र तिले सगळ्याला माहिती आहे का यूट्यूबचे व्हिडिओ बनवत असताना किती त्रास होतो आहे आणि किती काय गोष्टीला तोंड द्यावं लागत आहे मित्रांनो. तर मग हळूहळू नंतर मी हा माईक घेतला. मग ह्या माईकवरच मग हे पहा हा माईक आहे, ह्या माईकवर काही व्हिडिओ बनवायला लागलो मित्रांनो, कारण मोबाईलमध्ये काय एवढा खास आवाज येत नाही. मग आता हे 5000 सबस्क्राईबर झालं मित्रांनो, यासाठी मी एवढं कष्ट केलं तर तुम्हाला माहिती आहे. आणि माझ्याच कष्टाचा उपयोग नाही मित्रांनो, तर आपल्या सगळ्या मित्रांचा मी खूप खूप अभिनंदन करतो. मी कष्ट करूनही उपयोग नाही मित्रांनो, आपण जर सपोर्ट केला नसता ना तर ह्या कष्टाचंसुद्धा चीज झालं नसतं. तर आपण एक मराठी माणसाला एवढा सपोर्ट करतायत मित्रांनो, याच्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो मित्रांनो. आणि अनेक मित्र कमेंट करतात का आपला माणूस पुढं जातो आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. पण आपल्या माणसाला आपली माणसं एवढा प्रतिसाद देतात ती, याचा मला पण सार्थ अभिमान आहे मित्रांनो. आज 5000 सबस्क्राईबर पुर्ण झालं, याच्यासाठी अहोरात्र मेहनत करत आहे मित्रांनो. एक सांगायची गोष्ट अशी आहे का मी कष्ट कसं करतो माहिती आहे का, किती कष्ट करतो मित्रांनो. जर सकाळी उठलो तर आपल्या शेळ्या सांभाळायच्या, दुपारची शेळ्या सांभाळता असताना शेळ्यांच्या मागंच ब्लॉग बनवतो आहे. मग दुपारची 10, 15, 20 मिनटं किंवा अर्धा तास 1 तास हा व्हिडिओ बनवायला वेळ घालवतो मी वाया. आणि मग नंतर दिवसभर काय आपल्याला एडिटिंग करायला, ही एडिटिंग आहे ना, ही एडिटिंग करायला आपले टाईम नाही राहत मित्रांनो एवढा. मग ही रात्रीची एडिटिंग करतो, रात्रीचा वेळ रिकामा राहतो आहे. आणि रात्रीची एडिटिंग केली जेवणाच्या आधी का नंतर पहाटे उठून 4 वाजता 3 वाजता हे व्हिडिओ यूट्यूबवर मी अपलोड करतो आहे. आणि सकाळी 7 वाजून 7 मिनिटांना पहिलं करायचो, पण आता 7 वाजून 30 मिनिटांना म्हणजे 7:30 वाजता हे व्हिडिओ मी पब्लिक करतो आहे मित्रांनो. तर असा माझा दिनक्रम राहतो आहे मित्रांनो. पण यासाठी मला इतका सपोर्ट आपण केला आहे मित्रांनो, 5000 सबस्क्रायबर. आणि मी हक्काना मागतो मित्रांनो, आपल्याकडं काही धनदौलत नाही मागत मित्रांनो, का हे 5000चे 10,000 सबस्क्रायबर लवकरच आपण पुरं करावा ही मी सगळ्यांना विनंती करतो. आणि मित्रांनो एक विनंती प्रत्येकाला का हे व्हिडिओ आहेत ना सपोर्ट करणे म्हणजे आमचा व्हिडिओ पूर्ण पाहत चालणे. व्हिडिओ मी टाकला ना पूर्ण पाहायचा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि इतरांना व्हिडिओ शेअर करीत चालायचं. आणि मित्रांनो आपला जो सपोर्ट पाहून एकदम मन भरून येतं. आमच्या सगळ्या परिवारातर्फे मी आपला सगळ्यांचा खूप खूप अभिनंदन करतो. आणि आमचा व्हिडिओ एक दिवस जरी नाही ना पडला यूट्यूबला चॅनलला तर आमचे मित्र फोन करून विचारतात. आमच्या अनेक मित्रांनी मागच्या वेळेला मला फोन केला होता, आज पण फोन केला होता का तुमचा व्हिडिओ सकाळी का पडला नाही, तर कारण आहे मित्रांनो काल टाईम नव्हता भेटला, मग व्हिडिओ पडला नव्हता यूट्यूबला आपला. मग त्यांनी फोन केला का तुमचा व्हिडिओ का नाही पडला यूट्यूबला. तर काही मित्रांनो एवढी आवड निर्माण झाली मित्रांनो का फोन करीत राहतात का आम्हाला व्हिडिओ तुमचे पायाला भेटले पाहिजे रोज. तर असा हा मित्रांनो हा प्रवास यूट्यूबमधला चालू आहे. मला सुरुवात खराब झाली, मध्यंतर चांगला झाला, पुन्हा शेवटमध्ये खराब झाली होती, यूट्यूबचे व्हिडिओ चालत नव्हते, आता चांगलं चालत होत मित्रांनो. आणि असंच व्हिडिओ आम्ही टाकीत राहणार आहे मित्रांनो, असंच कष्ट करीत राहणार आहे. आमच्या ब्लॉगर मित्रांनी सुद्धा मी आमचे जे ब्लॉगवाले मित्र आहेत, आमचे अनेक व्हिडिओ बनवणारे मित्र आहेत, त्याला एक प्रेरणादायक असा मी सांगणार आहे मित्रांनो का कष्ट करीत राहा, कष्टाचं फळ भेटतच राहणार आहे ती.
आणि येत्या पुढच्या महिन्यामध्ये आमचा यूट्यूबकडून पेमेंटसुद्धा येण्याची शक्यता आहे मित्रांनो, असा अंदाज आहे. तर नशीब आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आणि असाच आशीर्वाद देत राहा मित्रांनो. हे आणि तसेच मित्रांनो एक विशेष गोष्ट अशी आहे का काही मित्र म्हणतात का तुम्ही एवढा गरीब आणि एवढं दुःखीमय जीवन कष्ट करून तुम्ही खूप खुश आहात, खूप आनंदी राहता. तर मित्रांनो रुसायचा कोणावर नाही, आपल्या नशीब आपल्या पाठी राहता मित्रांनो. जेवढा आपल्या नशिबात आहे यापेक्षा आपल्याला जास्त भेटणार नाही. आणि अनेकही आम्ही सुविचारसुद्धा या चॅनलवरती अपलोड करतो आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायचा उद्देश असा होता का आमचं 5000 सबस्क्राईबर पूर्ण झालं आणि मी आमच्या मित्राला पुन्हा एकदा विनंती करील का 5000चे 10 10 10,000 10 लाख हजाराचे कितीतरी आम्हाला असेच कष्ट करून मी करणारे मित्रांनो व्हिडिओ भरपूर करणारे, असा सपोर्ट करीत चला. आणि मित्रांनो भरपूर सहकार्य करीत चला, असेच फोन करीत चला. आमच्या प्रत्येक मित्राला मी फोन नंबर देतो आहे का बोलायसाठी. आणि निगेटिव्ह कमेंट करू नका मित्रांनो. आणि काही सरांनी काही निगेटिव्ह कमेंट केल्या त्या, परंतु आपलेच मित्र आहे सगळे. मी निगेटिव्ह कमेंटलासुद्धा नम्रतेनाच उत्तर देणार आहे, कधी कोणाशी वाईट नाही बोलणार मित्रांनो. फक्त निगेटिव्ह कमेंट करू नका कोणी. तर मित्रांनो आता पुन्हा सगळ्यांचा मी खूप खूप आभार मानतो. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. ते पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. असाच सपोर्ट करीत चला.